अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामींच्या चरणी एवढीच प्रार्थना करते की स्वामी कृपेने आपल्या मनातील सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होत. आणि आजच्या एका नवीन आणि सुंदर विषयाला सुरुवात करते. साहजिकच तुम्ही थंबनेल पाहूनच हा व्हिडिओ पाहण्यासाठी इथे आलेला आहात. तर शब्द उच्चारताना अतिशय म्हणजे मला काही आनंद होत नाही, मात्र जे थंबनेल असतं त्या थंबनेलवरच्या शब्दांचा एक वेळेस तरी उच्चार करायचा असतो, म्हणूनच हे शब्द वापरत आहे. ज्या महिला विधवा आहेत, ज्या श्रीमती आहेत, त्यांनी नक्कीच हे केलं पाहिजे आणि शास्त्रसंगतच आजची माहिती असणार आहे. त्याचबरोबर आपल्याला काय वाटतं हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. तेव्हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ अतिशय महत्त्वपूर्ण आहे आणि प्रत्येक अशी ग्रासलेली महिला असेल त्यांना हा व्हिडिओ शेअर नक्कीच करा. तर बघा, पहिला प्रश्न तर शास्त्र काय सांगतं? आता शास्त्र असं सांगतं की ज्यावेळी आपले पती ऑफ होतात त्यावेळी असं काही नसतं की आपलं जग सगळं संपलंय. हां, हे खरं आहे की त्या व्यक्तीची जागा कुणीही घेऊ शकत नाही, त्यांची सतत उणीव ही भासत राहते. मात्र आपल्याला तिथं थांबून चालत नाही, आपल्याला जगाला तोंड द्यावं लागतं, आपल्याला मुलं सांभाळायची असतात आणि आयुष्यामध्ये एक काहीतरी करून दाखवायचं असतं की ज्यामुळे एकटी महिला ही कधी खचून जाऊ शकत नाही. तर अशा वेळी काय करायचं आहे, पूर्णपणे खंबीरपणे आणि जोमाने तुम्हाला उभं राहण्याची गरज आहे. आणि याच्यासाठी एकतर सरकारने तर हा नियम काढलेलाच आहे की कोणताही शृंगार हा अशा महिलांच्याकडून हिरावून घ्यायचा नाही. मात्र हा जो व्हिडिओ आहे तो फक्त आणि फक्त गावाकडच्या महिलांच्यासाठी अतिशय उपयुक्त आहे, म्हणूनच हा व्हिडिओ मी बनवत आहे. कारण गावाकडच्या महिलांची अतिशय घुसमट होते. मी देखील गावाकडचीच आहे आणि अशा वेळी काय होतं की बऱ्याचदा त्या महिलांना हळदी कुंकू लावायचं असतं, मात्र सगळ्या एकत्रित बसल्या की त्या लावू शकत नाहीत. तर तुम्हाला सांगू इच्छिते, हळदी कुंकू लावा किंवा लावू नका, तुमची वैयक्तिक कारणं आहेत, तुमची इच्छा आहे. मात्र जो तुम्ही अष्टगंध लावता की नाही, त्या अष्टगंध कसा तयार होतो हे कधी विचार केलाय का तुम्ही? अष्टगंधात सुद्धा हळदीचा वापर केलेला असतो, कुंकवाचा वापर केलेला असतो. मग मी तुम्हाला प्रश्न एक विचारू इच्छिते की तुम्ही हळदी म्हणजे अष्टगंध लावू शकता तर हळद कुंकू का नाही लावू शकत?
चला, ते देखील मान्य आहे की तुम्हाला जर नसेल लावायचं काही हरकत नाही, कमीत कमी लाल चंदन लावायला सुरुवात करा, एखादी टिकली वापरायला सुरुवात करा. एकदम जे रिकामं कपाळ असतं ते कितपत योग्य दिसतं. एकतर तुमचा म्हणजे जो काही त्रास आहे तो कुणी अनुभवसुद्धा घेऊ शकत नाही, एवढा विचित्र त्रास हा तुम्ही सहन करत असता. त्याचबरोबर जर समाजात सुद्धा जर तुम्हाला एकमेकींना अतिशय वेगळी वागणूक दिली जात असेल तर हे कुठंतरी थांबलं पाहिजे. आणि प्रत्येक माझ्यासारख्या म्हणजे सवाष्णी महिलांना अगदी कळकळीची विनंती आहे की तुम्हीसुद्धा अगदी आवर्जून अशा महिलांना आपल्या घरामध्ये वाढदिवस असू द्यात, कोणताही कार्यक्रम असू द्यात, त्यांना पुढे घ्या. हे पहा, शास्त्र असं सांगतं की अशा महिलांनी सगळ्यात जास्त जी सेवा असते ती श्रीकृष्णांची करायची असते. श्रीकृष्णांची सेवा केल्यामुळे काय होतं गोपाळ बाळकृष्णाची, की त्या नेहमी आपल्या जोडीदाराशी कनेक्ट राहतात. आणि प्रत्येक महिलेला जर असं वाटत असेल की माझे मिस्टर ऑफ झालेत तर त्यांच्या आत्म्याला शांती लाभलेली आहे, तर असं काही होत नाही. आपल्या ज्या जोड्या असतात त्या वरून बनलेल्या असतात, 7 जन्माच्या जोड्या असतात, एकमेकांच्या शिवाय आपल्याला वर जागा नसते. जर पुरुष तुमचे ऑफ झाले असतील पती, तर जोपर्यंत तुम्ही ऑफ होत नाही तोपर्यंत ते तुमच्या अवतीभोवतीच फिरत असतात, त्यांना मुक्ती भेटलेली नसते. आणि त्यासाठी जे आपल्याला नवऱ्याला आवडत होतं, ज्याप्रमाणे आपण सजलेला आवडत होतो, हसलेला आवडत होतो, कोणता रंग घातलेला आवडत होता, त्या रंगाच्या साड्या तुम्ही नक्कीच वापरा. बऱ्याच जणींचे असे प्रश्न देखील येतात की हिरवा रंग घालू का, शेवाळी रंग घालू का, मग त्याच्यात थोडासा हिरवा असेल तर चालेल का? तर असं काही नाही. मनातल्या भावना तुमच्या काय, कोणती जरी कपडे तुम्ही घातलीत तर ज्या तुमच्या मनावरती वार झालेले आहेत किंवा तुम्ही ज्या दुःखामध्ये आहात त्या दुःखातून कुणीही उभारू शकत नाही. त्यामुळं अगदी व्यवस्थित छान आणि सुंदर राहायला शिका की ज्यामुळे तुमच्या देखील पतीला कुठंतरी समाधान त्यांच्या आत्म्याला वाटलं पाहिजे की हा बाबा, मी जरी नसलो तरीसुद्धा ही व्यवस्थित राहत आहे, ही आनंदाचा एक क्षणसुद्धा सोडत नाही. तर हे करणं अतिशय गरजेचं आहे. बऱ्याच जणींचा असा देखील प्रश्न असतो की आम्ही जोडवी घातली तर चालतील का? तर मी तुम्हाला खरं सांगू का, आता शास्त्राचं जर सांगायचं गेलं तर शास्त्रानुसार आपल्याला जोडवी कधी देतात, ज्यावेळी आपलं म्हणजे लग्न होतं त्यावेळी मंडपातच आपल्याला जोडवी दिलेली असतात. तर तुम्ही सुट्टी जोडवी जरी नाही वापरलीत तरी देखील आता मासोळ्याच्या पद्धतीची भेटतात, तुम्ही ते घालू शकता. आता मी हे का सांगते हे सुद्धा ऐका, बऱ्याच जणींचा गैरसमज होईल ज्या गावाकडच्या आहेत त्या की ही फापट पसारा सांगत आहे. ज्या महिला तरुण आहेत, ज्या महिलांना बाहेर जावं लागतं जॉबसाठी, ज्या महिलांना स्वतःचं घर सोडून बाहेर जाऊन चार पैसे कमवावे लागतात, अशा महिलांचं जर इतरांना माहीत असेल की बाबा हिचे मिस्टर ऑफ म्हणजे नाही आहेत हिच्यासोबत, तर अशा वेळी काय होतं की तिचं जगणं मुश्किल होतं. तर हे जगणं मुश्किल होऊ नये म्हणून प्रोटेक्शन कवच म्हणून तुम्हाला जे योग्य वाटेल त्या पद्धतीने तुम्ही राहणं अतिशय गरजेचं आहे. शास्त्रामध्ये असं कुठंही लिहिलेलं नाही की ज्या महिला श्रीमती आहेत त्यांनी देवीची पूजा करायची नाही. हा देखील प्रश्न मला सतत म्हणजे विचारला जातो स्वामी सेवेच्या मार्फत की ताई आमचे मिस्टर नाहीत तर मी तुळजाभवानीची सेवा करू शकते का, मी दुर्गा सप्तशती वाचू शकते का, मी सत्यनारायण करू शकते का, मी सवाष्ण घालू शकते का, मी मार्गशीर्ष महिन्यातले व्रत करू शकते का, मी 16 शुक्रवार करू शकते का? तर हो, तुम्ही सगळे सगळे उपास तापास करू शकता. ज्यावेळी तुम्हाला असं वाटेल, म्हणजे आता साहजिकच शुक्रवार तुम्ही ज्यावेळेस 16 कराल किंवा गुरुवार सुद्धा असतात, 9 गुरुवार असतात, 11 गुरुवार असतात किंवा मार्गशीर्ष महिन्यातल्या सवाष्णी असतात किंवा वैशाखमध्ये सवाष्णी आपण घालत असतो. तुळजापूरहून आल्यानंतर सवाष्णी घालायला लागतात, कारण त्याशिवाय आपली जी वारी आहे ती रुजू होत नाही. अशा वेळी तुमच्या घरामध्ये जर कुणी म्हणजे नसेल तर तुम्हीच असाल तर तुम्ही सवाष्णी घालू शकता. आता ते तुमच्यावरती राहणार आहे आणि तुमच्या आजूबाजूच्या महिलांच्या मेंटॅलिटीवरती राहणार आहे की तुम्ही त्यांची ओटी भरायची किंवा नाही भरायची. मात्र तुम्ही सवाष्णी घालू शकता. मी तुम्हाला एक प्रश्न विचारते, तुम्ही देवाला हळदी कुंकू लावू शकता? बघा, प्रत्येकीनं या प्रश्नाचं मला कमेंटमध्ये उत्तर द्यायचं आहे. स्वतःच्या मताला जे वाटेल, मनाला वाटेल ते उत्तर द्या. प्रत्येकीच्या घरामध्ये देव असतात, प्रत्येक जणीन देवपूजा करत असते, प्रत्येक जणीन म्हणजे देवाला हळदी कुंकू लावत असते, देवीला लावत असते, देवाला लावत असते. मग तुम्ही मला सांगा, देवाला लावलेलं चालतंय, मग एखाद्या स्त्रीला लावलेलं का चालत नाही? या प्रश्नाचं अतिशय प्रामाणिकपणे उत्तर द्या. आणि सगळ्यात महत्त्वाची खंत म्हणजे एखादी जर आई, ज्या आईनं बाळाला जन्म दिलाय, लहानाचं मोठं केलंय, काही काहींचं असं होतं की 6 महिन्याचं बाळ असतं किंवा 2 वर्षाचे मुलं असतात, कोणाकोणाचे 4 वर्षाचे असतात आणि त्यांचे मिस्टर त्यांना सोडून जातात. मग अशा महिला त्या मुलांना मोठं करतात आणि नंतर ते ज्या वेळेस म्हणजे बाहुल्यावरती जाणार किंवा त्यांच्या आयुष्यातला सगळ्यात एखादा छान प्रसंग, जसं की त्यांना जॉब वगैरे लागलाय किंवा एक अतिशय आनंदाची गोष्ट की जसा त्यांचा वाढदिवस असो किंवा एखादी गाडी घेतलेली असेल त्यांनी, तर अशा वेळी त्या महिलांनी हळदी कुंकू लावायचं की नाही, आपल्या मुलाचं आपल्या मुलीचं औक्षण करायचं की नाही, हा देखील प्रश्न मला सतत विचारला जातो. तर मी तर म्हणेन स्वामी तिन्ही जगाचा, आई विना भिकारी, आईशिवाय दैवत कोणतंही मोठं नाही. त्यामुळे तुम्ही बिनधास्तपणे तुमच्या मुलाचं मुलीचं औक्षण करू शकता. याबद्दल अजिबात मनामध्ये खंत आणायची नाही की काय म्हणतील लोक किंवा मी औक्षण केल्यानंतर काहीतरी अपशकून घडेल का. अहो, ज्या मुलांना तुम्ही स्वतः वाघिणीसारखं सांभाळले, वाघिणीसारखं मोठं केले, त्या मुलांना तुमच्याकडून हानी कशी पोचू शकते? थोडासा तरी विचार करण्याची गरज आहे. आणि सगळ्यात अतिशय बेकार म्हणजे आता तुम्ही म्हणाल की ही स्वतः सवाष्ण असून सुद्धा अशी बोलत आहे. अतिशय बेकार मेंटॅलिटी ही सवाष्णी बायकांचीच असते की चला ती अशी आहे तर तिला एका बाजूला सोडूयात, आपण एका बाजूला बसूयात. मग हळदी कुंकवाचा कार्यक्रम चालू झाला तर तिला वगळायची, आपण एका बाजूला राहायचं. तर हे अतिशय म्हणजे अतिशय चुकीचं आहे. माणुसकी या नात्याला कलंक फासण्यासारखं हे आपण वागत आहोत. हे वागणं कुठंतरी थांबलं पाहिजे. चुकीचं जरी तुम्हाला माझा हा व्हिडिओ वाटत असाल तर बिनधास्त कमेंट करा, मला काही त्याच्याशी घेणं देणं नाहीये. मात्र जे मला अतिशय मनापासून वाटलं, जे प्रश्न मला विचारले जातात सतत, ताई सेवेकरी ज्या आहेत, अतिशय तरुण मुली आहेत, काय काय कोरोनाच्या ह्याच्यामध्ये फक्त एखादीचं लग्न झाले आणि तिचे मिस्टर तिला सोडून गेले, त्या मुलींच्याकडे बघितलं ना तर आपोआप स्वतःच्याच डोळ्यामध्ये पाणी येतं. मग अशी परिस्थिती आत्ता सध्या समाजात आहे आणि आपण त्यांच्यासोबत कसं वागतोय हे आपल्याला कळणं गरजेचं आहे. आपण कोणत्याही प्रकारे ह्या गुरुचरित्रानुसार सांगायचं झालं किंवा शिवपुराणानुसार जर सांगायचं झालं, माझ्या डोळ्यात पाणी येते, तर असं शास्त्रामध्ये लिहिलेलं आहे, सगळ्यात जास्त जर कुठल्या गोष्टीचं पाप असेल तर ते एखाद्याचं मन दुखावल्याचं आहे. त्यामुळं खरंच प्रत्येकीला कळकळीची विनंती आहे, अजिबात कुणाचं मन दुखवू नका. त्या कशा खुश राहतील ते पहा. कारण ज्या आपण नवदुर्गेचा आपण पूजा करतो, ज्यावेळेस आपली नवदुर्गा असते, म्हणजे जसं की दसऱ्याला देवी बसते, 3 वेळेस नवरात्र असतात, तर त्यावेळेस आपण देवीचं सुद्धा पूजन करतो. तर त्या नवदुर्गांमध्ये सुद्धा एक देवी अशी आहे की जे पूर्ण पांढरी वस्त्र परिधान केलेली आहे, जिला धुमावती देवी म्हणतात. धुमावती देवीचं तीर्थ, त्यांच्या मंत्राचं तीर्थ जर घेतलं तर आजारी माणूस सुद्धा चांगला होतो. मग विचार करा, अशा महिलांना देवीचं रूप दिलेलं आहे आणि तशा महिलांचा आपण अनादर करत आहोत, हे कितपत योग्य आहे ते प्रत्येकीनं स्वतःलाच हा प्रश्न विचारणं गरजेचं आहे.
आणि शेवटचं सांगायचं झालं तर तुम्ही सर्व प्रकारचे व्रत करू शकता, उपासना करू शकता. असं कुठंही लिहिलेलं नाही की तुम्ही व्रत, उपासना किंवा एखादा ग्रंथ वाचू शकत नाही. श्रीसूक्त वाचू शकता का? तर हो, वाचू शकता. मी बऱ्याच प्रश्नांची उत्तरं देत आहे. तर श्रीसूक्त वाचू शकता तुम्ही, कनकधारा म्हणू शकता, कुंकुमार्चन करू शकता, देवीला अभिषेक घालू शकता, देवीची ओटी भरू शकता, देवीला साडी नेसू शकता. तुम्ही सगळं काही करू शकता. मुळात तुमच्या मनातला हा जो वाईट विचार आहे की मी काय करू शकते, मी काय करू शकत नाही. एक स्त्री काहीही करू शकते. एका स्त्रीनंच दुर्गा सप्तशती घडवलेली आहे, ती देखील एक देवीच होती, ते देखील एक स्त्रीच होती. आणि एका स्त्रीनंच इतिहास घडवलेला आहे. जसं की आपली हिरकणी असू देत, झाशीची राणी असू देत, अशा स्त्रियांना आपल्या समोर ठेवून स्वतःची जे आयुष्य आहे ते नव्याने पाहण्याला सुरुवात करा. प्रत्येक प्रश्न असा ठेवू नका की समाज काय म्हणेल. समाजापेक्षा तुम्ही कसं व्यवस्थित राहाल हे पाहणं गरजेचं आहे. तर असं काही सुद्धा नाही की तुम्ही हे केलं पाहिजे, ते केलं पाहिजे, हे करू नका, ते करू नका. श्रीकृष्ण अतिशय म्हणजे भागवत पुराणामध्ये सांगितलेलं आहे, गरुड पुराणामध्ये सांगितलेलं आहे की जी स्त्री विधवा असते ती अतिशय पवित्र असते आणि तिच्या इतकी पवित्र कोणतीही महिला नसते, कारण ती साक्षात सतीचं रूप असते. ती प्रत्येक क्षणाला जळत असते तरीसुद्धा तेवत असते, तरीसुद्धा इतरांना आनंद देण्याचा प्रयत्न करत असते. त्यामुळे तिच्यासारखं उच्च स्थान हे कोणाचंही नाही. अशा प्रत्येक स्त्रीला अतिशय मनापासून मनापासून मी अगदी नतमस्तक होत आहे. माझा नमस्कार तुम्ही स्वीकारावा एवढीच तुम्हा सगळ्यांना प्रार्थना आहे की स्वतःचं आयुष्य बदलण्याचं, स्वतःकडं पाहण्याचा दृष्टिकोन स्वतः बदला. स्वतः बदललात तर समाज बदलेल, स्वतः नाही बदललात तर समाज बदलणार नाही. काळे मणी घातलेले चालतील का? तर हो, घातलेले चालतील. बऱ्याच जणींचे बरेच प्रश्न असतात, तर मी शेवटी एकच म्हणेन, जे तुम्हाला योग्य वाटेल ते नक्कीच करा. कारण स्वामी तिन्ही जगाचा, आई विना भिकारी, आईशिवाय मोठं या जगामध्ये कुणीही नाही. एवढाच शब्द लक्षात ठेवा माझा आणि त्याप्रमाणे जगण्याचा प्रयत्न करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अजून काही तुमच्या मनातील प्रश्न असतील तर ते देखील नक्की विचारा. झालेली सर्व सेवा ही स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करून आजची माहिती मी इथेच थांबवते. भेटूयात एका अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसोबत पुन्हा एकदा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.